हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप झटपट होणारे मेंदूवडे दाखवणारे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे, पण तेच मेंदूवडे बऱ्याचदा खूप राट वगैरे होतात. अगदी आतून मऊ लुसलुशीत जाळीदार आणि वरतून कुरकुरीत मेंदूवडे कसे करायचे यासाठी खूप छान टीप मी या व्हिडिओत दिलेले आहेत. त्याचबरोबर छानशी चटणीसुद्धा मी या व्हिडिओत तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर पटकन एक सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा. तर चला लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, अगदी डाळ भिजवल्यापासून ते वडे करेपर्यंतची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण की कोणतीही गोष्ट तुमच्याकडनं मिस नको व्हायला. इथे अर्धा किलो डाळ घेतली आहे, त्यातली बघा अगदी थोडीशी डाळ मी साईडला काढून ठेवणार आहे. ते का ह्याचं कारण तुम्हाला पुढे समजेल. आता ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ म्हणजे अगदी खूप पाण्याने असं नाही, कधी पण उडदाची डाळ भिजवताना फक्त दोन ते तीन पाण्याने जास्तीत जास्त ही डाळ धुवायची, खूप जास्त धुवत बसायची नाही, तिचा पांढरा रंग निघत राहतो. पण जर आपण खूप जास्त धुतली तर मग वडे छान मऊ लुसलुशीत आतून जाळीदार होणार नाहीत, याची गोष्टही नोटीस करा. म्हणजे तुम्ही आपल्याला डाळ धुताना दोन ते तीनच पाण्यांनी धुवायची आहे. त्यानंतरनं ही डाळ कमीत कमी सहा तास, जास्तीत जास्त आठ नऊ दहा तास भिजत राहिली तरी चालेल, पण कमीत कमी सहा तास तरी ही डाळ छान अशी भिजली गेली पाहिजे. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी डाळ भिजत घातली होती. एक सात ते आठ तासानंतर मी तुम्हाला आता दाखवतीये, डाळ छान भिजलेली आहे आपली, अगदी व्यवस्थित भिजली आहे. आता हिला वाटून घेऊया. वाटून घेणं म्हणजे फक्तच वाटायची असं नसतं, त्याचीसुद्धा एक व्यवस्थित प्रोसेस आहे, तर ती तुम्हाला दाखवते. आता हे मी असं नाही म्हणणार की याच पद्धतीने हे करतात, अगदी वेगवेगळ्या पद्धतीने उडीदवडे केले जातात. मी माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. जर तुम्हाला माझी करण्याची पद्धत आवडली तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी करून पहा, सगळ्यांनाच आवडेल याची मला गॅरंटी आहे. आता बघा, इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, त्याचबरोबर तीन हिरव्या मिरच्या आणि दोन लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. आपल्याला थोडी तरी मिरची वगैरे घालावी लागते, म्हणजे मग काय होतं, मुळातच जो वडा असतो त्याची चव खूप छान लागते. अगदी चटणी वगैरे नसेल, नुसता खायचा म्हटलं तरीसुद्धा छान लागते. त्यासाठी थोडंसं आलं, लसूण आणि मिरची वाटून घ्यायची आधी. आता त्यातच ही डाळ वाटून घ्यायची आपल्याला.
एक गोष्ट लक्षात घ्या, डाळ वाटताना अजिबातच पाणी घालायचं नाही, शक्यतो घालूच नका. डाळ व्यवस्थित वाटली जाते. जर तुमच्या मिक्सरच्या भांड्याला धार नसेल किंवा काही काही मिक्सरमध्ये लवकर वाटलं जात नाही तर त्यावेळी तुम्ही एक दोन चमचे फक्त पाण्याचे घालू शकता. पण व्यवस्थित डाळ आपल्याला छान बारीक वाटून घ्यायची आहे बघा, अजिबात दाणेदार वगैरे वाटायची नाही आहे, छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला ह्याची. आणि बघा मी अजिबातच पाणी न घालता ही डाळ अशा पद्धतीने वाटून घेते. आता आधी मी संपूर्ण डाळ वाटून घेते आणि त्यानंतरनं तुम्हाला दाखवते. तर बघा पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण डाळ वाटून घेतलेली आहे. आणि हे जे पीठ आहे त्यावरनं तुमच्या लक्षात येत असेल अजिबातच पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आणि एक गोष्ट अजून की जर तुम्हाला पाणी घालायचंच असेल थोडंसं तर जे आपण भिजवलेली डाळ होती ना त्यात जे पाणी आहे तेच पाणी यामध्ये वापरायचं, दुसरं पाणी यामध्ये वापरायचं नाही. असं केल्यामुळे सुद्धा आपल्या वड्यांना खूप छान जाळी येते. आता बघा डाळ वाटून झाली की दाखवते मी तुम्हाला. बघा अगदी थोडासा इथे मी सोडा घेतलाय, खूप थोडासा घेतलेला आहे बघा, एवढाच सोडा आपल्याला यामध्ये घालायचा आहे, खूप जास्त सोडा घालू नका. बहुतेक वेळा बाहेरून आपण जे वडे आणतो त्यामध्ये भरपूर सोडा वापरलेला असतो, पण आपण जर खूप जास्त सोडा वापरला तर मुलंसुद्धा खातात आणि मला स्वतःला खूप जास्त सोडा घालायला असं आवडत नाही, त्यामुळे मी कमी घातला आहे. तुम्हाला हवं असल्यास थोडा जास्त घातलात तरी चालेल, पण अगदीच चिमूटभर सोड्यामध्ये सुद्धा आपले वडे खूप छान जाळीदार होणार आहेत. त्यासाठी आपल्याला पीठ अशा पद्धतीने बघा कंटिन्यू फेटून घ्यायचे, कमीत कमी पाच मिनटं, जास्तीत जास्त जेवढं तुम्हाला शक्य असेल तेवढं हे पीठ छान फेटून घ्यायचे. पीठ फेटत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, अगदी हलकं झालं पाहिजे. सुरुवातीला जेव्हा आपण पीठ फेटतो ना तेव्हा ते खूप जड जातं, पण ज्यावेळेस खूप हलकं जातं आहे त्यावेळेस समजायचं आपलं पीठ अगदी परफेक्ट फेटलं गेलेलं आहे. त्यानंतर बघा चवीनुसार मीठ घालून घेतले आणि थोडी कसुरी मेथी घातलेली आहे मी इथे. कसुरी मेथी घातली की वड्यांना खूप छान टेस्ट येते. तुम्ही त्याऐवजी कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालणार आहे किंवा काहीच नाही घातलं तरीसुद्धा चालेल. मीठ घातल्यानंतरनं पुन्हा एकदा छान फेटून घ्यायचं, म्हणजे मग पीठ थोडं हलकं होतं फेटायला मीठ घातल्यानंतरनं. तर पाहू शकता तुम्ही छान हे मी फेटून घेतलं आहे, बराच वेळ फेटलं आहे, कमीत कमी एक पंधरा मिनटं तरी मी हे फेटून घेतलं आहे छान पीठ. तुम्ही पीठ जेवढं फेटाल ना तेवढे ते वडे छान असे आतून जाळीदार होतात. तर हीच खरी ट्रिक आहे वडे बनवण्याची. आता बघा इथे तेल तापत ठेवलेलं आहे मी आणि तेल चेक करायचं आहे आपल्याला आधी की व्यवस्थित तापलं आहे की नाही.
मीडियम गॅसवरच आपल्याला तेल छान तापवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बघा थोडंसं पीठ सोडून पाहिलं मी, तेल अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. हात ओला करायचा आणि त्यानंतरनं अशा पद्धतीने आपल्याला हे वडे करून घ्यायचे. बरेच लोक पेल्यावरती किंवा वाटीवरती सुद्धा हे वडे करतात, पण हातावरती जास्त सोपं जातं. हात ओला करायचा आणि अशा पद्धतीने वड्यांना छान असा आकार देऊन घ्यायचा. तर पाहू शकता तुम्ही, खूप सहज तेलामध्ये सुटले जातात आणि अजिबातच चिटकत नाही हाताला पाणी लावल्यामुळे. अगदी छान हे वडे होतात. अशा पद्धतीने संपूर्ण वडे मी तळून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, खूप झटपट होते ही रेसिपी. एकीकडे मी तळायला सोडतीये आणि एक एक करूनच हा वडा आपल्याला करावा लागतो. तुम्ही आधी करून वगैरे ठेवू शकत नाही, बऱ्याच लोकांना ही गोष्ट माहीत असेल, पण जे नवीन असतील की पहिल्यांदाच करणारे वडे असे भरपूर जण असतात, तर प्रत्येकालाच काही गोष्टी माहीत नसतात. त्यासाठी खूप बारीक बारीक गोष्टी मी माझ्या व्हिडिओतनं सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा आता हे वडे सोडले की कढईत जेवढे मावतील तेवढेच वडे सोडायचे. त्यानंतरनं एक काही सेकंदांनंतरनं जोपर्यंत हा वरचा कवर आहे ना, जो ओला कवर होता तो थोडा असा कोरडा होत नाही तोपर्यंत झाऱ्या लावायचा नाही. त्यानंतरनं कलथ्याने किंवा झाऱ्याने ते वडे पलटी करून घ्यायचेत आपल्याला. लक्षात घ्या, वडे जोपर्यंत पीठ वरचं ओलं आहे तोपर्यंत अजिबात हात लावायचा नाही, नाहीतर मग झाऱ्याला किंवा कलथ्याला ते पीठ चिटकणार आणि मग सगळे वडे खराब होणार आपले. त्यामुळे शक्यतो थोडंसं तळून झालं ना, वरची बाजू थोडी कुरकुरीत व्हायला लागली की त्यानंतरच असे छान असे पलटी करून घ्यायचे. तर पाहू शकता तुम्ही वड्यांना रंगसुद्धा छान आलाय. हे मेंदूवडे किंवा उडीद वडे खूप जास्त कमाल होतात. नंतर ना मी तुम्हाला दाखवते वरतून किती कुरकुरीत आहे आणि आतून आपले वडे कसे झालेत ते. तुम्ही नोटीस केलं असेल तर बघा, वड्यांनी अजिबातच तेल पिलेलं नाहीये, अगदी कमी तेलकट होतात. त्याचं कारण म्हणजे आपण खूप कमी सोडा वापरलेला आहे. तुम्ही जितका सोडा वापराल तितके तुमचे वडे तेल पिणार, त्यामुळे सोडा कमीत कमी वापरा आणि थोडीशी मेहनत घ्यावी लागेल. जेवढं जास्त फेटाल तेवढे हे वडे छान हलके होतात, त्याचबरोबर अगदी कमी तेलकट होतात. तर पाहू शकता तुम्ही इथे संपूर्ण वडे मी तळून घेतलेले आहेत. आणि ही चटणी कशी करायची ते मी झटपट सांगते. खरं तर चटणीचा व्हिडिओ शूट केला होता पण तोच माझ्याकडनं कसं काय डिलीट झाला मला काही समजलं नाही. तर चटणीसाठी बघा इथे मी ओला नारळ घेतलेला आहे आणि अगदी थोडेसे एक छोटी वाटी शेंगदाणे, त्याचबरोबर दोन लसूण पाकळ्या, अगदी थोडंसं आलं आणि हिरवी मिरची एवढंच वाटून घेतले. त्यानंतर तडक्यामध्ये मोहरी घातली, त्याचबरोबर ज्या लाल मिरच्या दिसतात ते तुम्हाला त्या घातलेल्या आहेत आणि आपण जी काढून ठेवलेली उडदाची डाळ होती ना ती घालून घेतलेली आहे. अगदी थोडंसं हिंग घातलं आहे आणि त्याची छान अशी ही फोडणी यावरती टाकली आहे. चटणी वाटत असताना मी लिंबूसुद्धा पिळलं होतं, मीठसुद्धा घातलं होतं आणि साखरसुद्धा घातलेली. खरं तर असं सांगायला थोडं टफ जातं, पण व्हिडिओ कसा काही स्किप झाला ते मला खरंच कळत नाही आहे. पण मी नक्कीच चटणीची पुन्हा एकदा छान अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल आणि जसं की तोंडी सांगितले त्या पद्धतीने तुम्ही केलीत तरीसुद्धा तुमची रेसिपी फसणार नाही, कारण की खूप सोपी आहे चटणी आणि कमी साहित्यात तयार होणारी आहे. तर पाहू शकता तुम्ही आपले मस्त हे वडे तयार झालेले आहेत. खरंच खूप छान होतात आणि सांबरपेक्षासुद्धा चटणीसोबत हे खूप कमाल लागतात. आमच्या घरात तरी जास्त करून चटणी आणि वडे माझ्या मुलांना तरी खूप आवडतात. तुम्हीसुद्धा एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. अशा पद्धतीने नक्कीच करा, तुम्हाला सगळ्यांनाच खूप आवडेल. पाहू शकता तुम्ही वरच्या लेयरवरनं लगेच समजतं वरतून वडा किती कुरकुरीत आहे आणि आतमधली जाळी दाखवते मी तुम्हाला, बघा किती जाळीदार आणि मस्त मऊ स्पंची असे हे आपले वडे तयार झालेले आहेत. अगदी हलके फुलके हे वडे करण्यासाठी ह्या सगळ्या स्टेप फॉलो करा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.